कोकणाकडे, कारण कोकणात दोन दिवसांपासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. रायगडच्या अनेक भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. पावसामुळे सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. पावसामुळे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतल्या शाळांना आज एक दिवसाची सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी ही घोषणा केली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दिवसभर मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय आणि आणखीन पाऊस होण्याचा अंदाज हा हवामान विभागानं वर्तवलाय. तर एकूण तीन दिवस म्हणजे पुढचे दोन दिवस अशा स्वरूपाचा पाऊस राहील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. आणि आजही सिंधुदुर्गात प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय आणि म्हणून रत्नागिरी सिंधुदुर्गातल्या शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तर कोकणात दोन दिवसांपासून प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय. या पावसाचा फटका हा सर्वसामान्य नागरिकांना बसतोय. शाळांना मात्र याचा फटका बसतोय, कारण सुट्ट्या देण्यात आलेल्या आहेत. लहान मुलं जी आहेत त्यांना शाळेत सोडू नका असं आवाहन करण्यात आलेलं आहे. रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या परिसरामध्ये प्रचंड जोरदार असा पाऊस होतोय आणि म्हणूनच शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे सिंधुदुर्गात आजही मुसळधार पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे.
करेन आणि जर पाण्याची परिस्थिती अशीच राहिली तर उद्या शाळांना सुट्टी देण्यात येईल. चर्चा करेन आणि जर पाण्याची परिस्थिती अशीच राहिली तर उद्या शाळांना सुट्टी देण्यात येईल.